आज मला अतिशय खुशी होते की माझे तीस वर्षाचे सहकारी चंद्रकांतजी युवक काँग्रेसमध्ये माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं. गेल्या काही कालावधीत ते बच्चू कडू साहेबांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. आज त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षपदाचा त्याग त्याग देऊन आज माझ्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज त्यांनी प्रवेश केला आहे. मी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहराच्या वतीने त्यांचा सन्मान करून त्यांचा आज मी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे.
प्रथमतः जुने सहकारी भेटले आणि पुन्हा आम्ही त्याच वड्याने आणि त्याच जिद्दीने पुन्हा पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पुन्हा हा ठाणे महानगरपालिकेवर तसंच महाराष्ट्रामध्ये कसा विजय होईल याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. तसेच प्रवेश करण्यासमयी मला जो मान सन्मान मला मनोज प्रधान साहेबांनी व आव्हाड साहेबांच्या सर्व सहकाऱ्यांनी जी साथ दिलेली आहे त्यालाही विसरता येणार नाही. यापूर्वी मी प्रहार जनशक्ती पक्षाचा ठाणे जिल्हा अध्यक्ष असताना मी पक्ष त्याही पक्षात निष्ठेने काम केलं आणि आधी ज्या पक्षात असेल त्याही पक्षात मी निष्ठेनेच काम करील. मी कुठल्याही म्हणजे बच्चू कडू आणि यांच्यावर कुठल्याही गोष्टीवर नाराज होता नाराज न होता मी इकडे आलेलो आहे, कारण माझ्या शहराची आणि माझ्या विभागातल्या प्रश्न वेगळे आहेत आणि महाराष्ट्राच्या पातळीवर इतर म्हणजे जे प्रश्न आहेत ते लढत ते वेगळे आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर जे प्रश्न आहेत त्या प्र, प्रश्न सोडवण्यासाठी मला मनोज प्रधान साहेबांना आव्हाड साहेब सक्षम वाटल्या कारणाने मी इकडे प्रवेश करत आहे.
आभारी.